Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. विट्यात पाटील गटाला एका पाठोपाठ आणखी एक मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादीच्या बॅनरवर असणाऱ्या नेत्याने बाबर गटाला पाठिंबा दिलाय. अनिल भाऊंना श्रद्धांजली म्हणून सुहास बाबर यांना पाठिंबा देत आहे, अशी घोषणा सुशांत देवकर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
आज या ठिकाणी 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय भूमिका विशद करण्याच्या दृष्टीनं बोलवलेल्या पत्रकार परिषदेला उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक आणि खानापूर मतदारसंघाचे नेते सन्माननीय तानाजीराव पाटील साहेब अध्यक्ष, उपस्थित मतदारसंघाचे युवा नेते सन्माननीय जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल दादा, व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे सहकारी मित्र विट्याचे माजी नगरसेवक सन्माननीय महेश दाजी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सहकारी मित्र माजी नगरसेवक सन्माननीय सुमित भैया, ज्येष्ठ नेते व्यासपीठावर उपस्थित असणारे सुरेश काका पाटील, त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय फिरोज भैया, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे वासुंबेचे आत्ताच उपस्थित झालेले सरपंच सन्माननीय यशवंत दादा, उपस्थित आमच्या सांगोले गावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, माझे सर्व तरुण सहकारी, या मतदारसंघातून या ठिकाणी उपस्थित झालेले विविध सर्व पदाधिकारी, माझ्यावर प्रेम करणारे सर्व उपस्थित मंडळी आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्र आणि तरुण माझे सर्व सहकारी, या पत्रकार परिषदेमध्ये मी आज माझी भूमिका विशद करण्यासाठी जी पत्रकार परिषद बोलवलेली त्या निमित्तानं मी सर्वांचं या ठिकाणी सुरुवातीला स्वागत करतो. निवडणूक चालू होऊन आता प्रचार सुरू होऊन बरेच दिवस झाले. गेले अनेक दिवस माझी भूमिका काय, काय भूमिका मांडणार या गोष्टीची निश्चित मतदारसंघामध्ये चर्चा चालू होती आणि मी माझी भूमिका अशी व्यक्त केलेली होती की मला जी भूमिका घ्यायची आहे ती माझे सर्व ग्रामस्थ असतील, मतदारसंघातील माझे सर्व सहकारी असतील, माझे मित्र असतील, त्या सर्वांशी चर्चा करून योग्य ती भूमिका मी योग्य वेळेला जाहीर करणार. आणि आज ती जाहीर करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मी 2002 पासून साधारण सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये ज्यावेळेला सांगोले गावचा तरुण सरपंच झालो त्यावेळेला या क्षेत्रामध्ये मी आलो. त्याच्यानंतर थोडंसं गाव पातळीवर काम करताना सांगोले गावाचे आदर्श ग्राम म्हणून वाटचाल करत असताना मी सुरुवातीला स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या बरोबर मला काम करण्याची संधी मिळाली. मी 2003 ला युवक राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून पहिल्यांदा पक्षीय पदावरती काम केलं. त्यावेळेला आदरणीय अध्यक्ष आटपाडी तालुक्याचे युवक अध्यक्ष होते आणि आम्ही सोबत काम केलं. तो प्रवास आदरणीय भाऊंच्या, स्वर्गीय भाऊंच्या बरोबर माझा 16 वर्षाचा तो राजकीय प्रवास राहिला आणि त्याच्यामध्ये मग मी त्यांच्या बरोबरीनं अध्यक्ष मी, अमोलदादा असतील, आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी आणि एकदम निकटवर्तीय म्हणून मला काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. मी युवक राष्ट्रवादीचा अध्यक्ष असेल, गाव पातळीवर काम करत असताना 10 ते 14 4 वर्षे कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती म्हणून असेल, अशा पदावरती काम करताना भाऊंच्या एकदम जवळनं काम केलं, बघितलं. नंतरच्या काळामध्ये साधारण 17-18 साली काही कारणास्तव थोडंसं कमी जास्त झालं आणि राजकीय मार्ग आमचे थोडेसे वेगवेगळे झाले आणि मी राजकारणात थोडंसं बाजूला झालो त्यांच्या प्रवासापासून आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी काम करणं मी करत राहिलो. ते जरी झालं असलं तरी भाऊंच्या बरोबर काम केलं, भाऊंचा कामाचा असणारा आवाका, भाऊंची असणारी मतदारसंघाच्या बाबतीतली असणारी भूमिका, पाण्याविषयीची असणारी भूमिका ही मी जवळनं बघितली. आणि तदनंतरच्या काळामध्ये राजकीय मतभेद झाले असले तरी मनभेद आमचे कधी झाले नव्हते. मी लांब नका होईना पण भाऊंचं काम बघत होतो. मी वेगळ्या वाटेवर काम करण्याचे मला वेळ आली, मी करतही राहिलो. परंतु ते सगळं करत असताना स्वर्गीय भाऊंची राजकीय कारकीर्द एका वेगळ्या उंचीवर गेली. गेल्या काही दिवसापूर्वी आपण बघितलं, या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून काम करत असताना, या मतदारसंघातले प्रश्न मांडत असताना काय राज्यामध्ये राजकीय स्थित्यंतर झाली आणि राजकीय स्थित्यंतर होत असताना एक काय सरकारची रचना असेल काय असेल मला त्या गोष्टीमध्ये काय पडायचं नाही, परंतु एका वेगळ्या उंचीवर भाऊंचं नेतृत्व गेलं आणि उभ्या महाराष्ट्रानं बघितलं, आम्ही बघत होतो की आत्ताचे असणारे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचे एक निकटवर्तीय म्हणून सुद्धा भाऊनी काम त्या ठिकाणी केलं. आणि हे सगळं काम करत असताना राजकारणात वेगळ्या वेगळ्या उंचीवर जात असताना दुर्दैवानं 7 जानेवारीचा भाऊंचा आपण सर्वांनी वाढदिवस केला आणि 31 जानेवारीला भाऊ आपल्यापासून हा सगळा कार्यकर्त्यांचा मतदारसंघाला सोडून भाऊ निघून गेले. घटना तशी दुःखदायक झाली, आम्हाला सुद्धा खूप त्याच्या वेदना झाल्या. आणि त्याच्यानंतर पोटनिवडणूक झाली नाही, काय राज्यामध्ये धोरण निवडणूक आयोगाचं असेल त्या पद्धतीनं. आणि मग आता निवडणूक राज्याची जाहीर झाली, त्याच्यामध्ये निवडणूक झाली, चालू झाली. आणि भाऊंच्या नंतर या ठिकाणी आता नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी भाऊंचे सुपुत्र सन्माननीय सुहास भैयांना या ठिकाणी उमेदवारी दिली. माझ्यासारखा कार्यकर्ता ही पोटनिवडणूक जरी झाली नसली तर भाऊंचं निधन झाल्यानंतरची जी निवडणूक आहे मला वाटते ती तर पोटनिवडणूकच अशी म्हणावी लागेल. खरं तर आपल्या राजकीय संस्कृतीप्रमाणे सर्वांनीच खरं त्या गोष्टीकडे त्या दृष्टीनंच बघावं आणि आम्ही सुद्धा त्याच भावनेतनं त्या निवडणुकीकडे बघतोय. त्यामुळे थोडंसं मी माझे सर्व ग्रामस्थ असतील, माझा मित्र परिवार असेल, मतदारसंघातला माझा मित्र परिवार असेल, त्यामुळे थोडंसं मी माझे सर्व ग्रामस्थ असतील, माझा मित्र परिवार असेल, मतदारसंघातला माझा मित्र परिवार असेल, त्यांच्याबरोबर चर्चा केल्या. आपल्या सर्वांना माहिती आहे की काय गोष्टी आम्ही पाळत आलोय.
की एका पक्षामध्ये काम करत असताना, त्या पक्षाचा मतदारसंघाचा अध्यक्ष असताना आमचं सुद्धा नाव थोडंसं चर्चेमध्ये होतं का? निश्चितपणानं होतं. पण कुठल्या वेळेला काय करावं, परिस्थिती काय आहे त्याची जाण असणारा किंवा ते संस्कार झालेला मी एक छोटासा राजकीय कार्यकर्ता आहे. मी काय स्वतःला मोठा राजकीय नेता मानत नाही. त्यामुळे मला काही गोष्टी योग्य वाटल्या नाहीत, आम्ही त्या प्रवासात गेलो नाही. आणि मग आज भूमिका घेत असताना माझ्यासारख्याच असं मत तयार झालं, आज इथं पाठिंबा देत असताना भाऊंच्या नंतरची निवडणूक आहे, भाऊंचे सुपुत्र त्या ठिकाणी उभा राहिलेले आहेत, भाऊ गेल्यानंतर हे कुटुंब दुःखात आहे. आजची ही वेळ नाही की मागं काय झालं, कुणाबरोबर आपण होतो, आपल्याला काय मिळालं का नाही मिळालं, कुठं न्याय मिळाला का, आज ही वेळ नाही. आणि ही वेळ नसल्यामुळं निश्चितपणानं आज 16 वर्षाचा प्रवास त्यांच्याबरोबर मी केला, काहीतरी त्यांचं आणि आमचं नातं त्या ठिकाणी होतं, निश्चितपणानं होतं, आहे, राहिलेलं होतं. काही गोष्टी कदाचित भाऊ असताना सुद्धा घडल्या असत्या, परंतु दुर्दैव भाऊ नाही. त्यांच्या नंतर आज आम्हाला सगळ्यांना वाटतं की आपली थोडीशी जबाबदारी आहे की आपण काय राजकीय संस्कृती पाळली पाहिजे आणि दुःखात असणाऱ्या कुटुंबाबरोबर आपण सर्वांनी राहिलं पाहिजे. आणि मग या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून अध्यक्ष सन्माननीय तानाजीराव पाटील साहेबांच्या बरोबर सुद्धा चर्चा केली. आमच्या दोघांचा प्रवास भावांच्या बरोबर अत्यंत निकटवर्ती म्हणून राहिला. आणि मग सगळ्यांशी चर्चा करून मी आज या ठिकाणी अशी भूमिका घेत आहे की काहीही आता न बघता, कसलाही विचार न करता भाऊंच्या नंतरची निवडणूक आहे, त्यांचे सुपुत्र सन्मान्य सुहास भैया हे शिवसेनेच्या वतीनं धनुष्यबाण चिन्ह घेऊन आपल्या समोर आलेले आहेत. आपण सर्वांनी ताकदीनं त्यांच्या बरोबर राहिलं पाहिजे. गट तट राजकीय कुठल्या गोष्टीचा विचार न करता त्यांच्या बरोबर राहिलं पाहिजे. आणि मी आज या ठिकाणी भूमिका जाहीर करतोय की मी पूर्ण ताकदीनं सन्मान्य सुहास भैयांच्या बरोबर बरोबर राहून, ताकदीनं उभा राहून स्वर्गीय अनिल भाऊंना श्रद्धांजली वाहण्याची एक संधी आहे असं समजून हीच भावना श्रद्धांजली आहे असं माझं मत आहे. मी श्रद्धांजली त्या पद्धतीनं वाहतोय आणि माझी मी भूमिका जाहीर करतोय. धन्यवाद.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.